श्रींच्या आगमनानं बीबी नगरी दुमदुमली. दुसरबीड बीबी हद्दीमध्ये झाले जंगी स्वागत. श्रींच्या पालखीचे स्वगृही आगमन झाले असून आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी बीबी इथं फटाक्यांची आतषबाजी करत जंगी स्वागत झाले. राजकीय, सामाजिक, सांप्रदायिक, प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांबरोबरच हजारो भाविक भक्त उपस्थित होते. बीबी हद्दीमध्ये आगमन झाल्यानंतर गणगण गणात बोते जय गजाननचा जयघोष पाहायला मिळाला. श्रीच्या पालखीमधील वारकरी एकमेकांना आलिंगन देत टाळ मृदंगाच्या स्वरामध्ये आनंद व्यक्त करत होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत गजानन महाराज पालखी पंढरपूरला रवाना झाली होती. दिनांक एकवीस जुलै रोजी करकंब पंढरपूरवरून शेगावसाठी मार्गस्थ झाली होती. श्रीची पालखी चौदा दिवसानंतर दिनांक तीन ऑगस्ट रोजी जिल्ह्यामध्ये दाखल झाली. आज बीबी नगरीत जिल्ह्यातील दुसरा मुक्काम श्रीच्या पालखीनं प्रवेश केल्यानंतर स्थानिक भाविक भक्तांकडून श्रींच्या पालखीतील वारकऱ्यांसाठी व भक्तांसाठी ठिकाणी नाश्त्याची, पाण्याची, चहाची, फराळाची व्यवस्था करण्यात येते. श्रीच्या पालखी शहरामध्ये दाखल झाल्यानंतर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी, रांगोळी काढून स्वागत करण्यात आले. स्थानिक ग्रामपंचायत व नागरिकांच्या वतीने श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे ठिकठिकाणी मनोभावाने स्वागत करण्यात आले. श्रींच्या पालखीमुळे शहरामध्ये यात्रेचे स्वरूप पाहायला मिळाले. अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्हा पोलीस प्रशासन व स्थानिक पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बीबी, बुलढाणा.